राम राम मंडळी, NextGen Farming या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतर ऑन कॅमेरा व्हिडिओ येतोय आणि त्याची गरज आहे सध्या, कारण की पाऊस उघडझाप उघडझाप होतोय आणि bacterial blight आणि इतर जे करपे टोमॅटोवर आणि इतर भाजीपालाही पावसामुळे नुकसान होत आहे. त्यामुळे हा एक व्हिडिओ मला करावासा वाटला. ऑलरेडी व्हिडिओ मी अगोदर केला होता bacterial blight, पण मला असं वाटलं की परत एकदा व्हिडिओ करावा. त्याच्या मागचं कारण की टोमॅटोवर bacterial blight कसा कंट्रोल करायचा हे बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे त्रासदायक होत आहे आणि काही शेतकऱ्यांचे प्लॉट हे एकदम एक नंबर प्लॉट आहेत आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी जाऊन पाहिल्यानंतर त्याच्यावर बॅक्टेरियल स्पॉट येतोय, बॅक्टेरियल विल्ट येतोय, इतर भाजीपाल्यावरही बरेचसे प्रॉब्लेम क्रिएट होत आहे. तर याची उपाययोजना काय आहे? तर मोस्टली आज आपण बॅक्टेरियल ब्लाईटवरच बोलूया. आपण जे प्रोडक्ट मी सांगणार आहे, म्हणजे सजेशन करणार आहे, ते इतर भाजीपाल्यावरही वापरले गेले पाहिजे. पावसाळ्यात होतं काय नेमकं कारण जाणून घ्या की bacterial blight काय येतो. त्याच्यामध्ये उष्ण हवामान, दमट वातावरण आणि हवेमध्ये बाष्पाचं प्रमाण जास्त जर असलं, म्हणजे आपण काय म्हणतो कोरडे उष्ण दमट, म्हणजे लक्षात घ्या की पाऊस पडून गेल्यानंतर हवामान उष्म होतं, हवेमध्ये ओलावा राहतो, त्यामुळे bacterial blight येतो. आणि त्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये हवा खेळती न राहणे हे एक मोठं कारण असतं. शेतकऱ्यांना तो एक प्रश्न असतो की हवा खेळती न राहणे, शेतकरी तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही. दाट गरगट टोमॅटो पीक लावून द्यायचं आणि नंतर म्हणायचं की याच्यावर bacterial blight का आला, म्हणजे हवा खेळती न राहणे हा एक मोठा प्रॉब्लेम होतो. तर याच्यावरच आपल्याला जाणून घ्यायचं की उपाययोजना काय करायच्या. आता ह्या सजेशन माझं असणार त्याच्यामध्ये पहिले मी ऑलरेडी सांगतोय व्हिडिओमध्ये, जीवो जीवस्य जीवनम हा एक विषय लक्षात ठेवा की जीव जीवाला मारतो, हिरा हिऱ्याला कापतो, लोखंड लोखंडाला कापते. तसं पावसाळ्यामध्ये बॅक्टेरियल रोगासाठी, टोमॅटोवर बॅक्टेरियासाठी कॉपर बेस फंजीसाइड आपण वापरू शकतो. म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणू द्या, त्याच्यानंतर तुमचं इक्वेशन प्रो, बरेचसे आहेत, मॅक्झिमम मिराविश डिओ, म्हणजे सजेशन बरंच होतं, स्टेप्टोसायक्लिन, कासुगामायसिन बॅक्टेरियासाठी. परंतु पाऊस पडून गेल्यानंतर सपोज आज तुम्ही सकाळी 8ला फवारणी केली, दुपारी 12ला पाऊस आला, त्याच्यानंतर ते औषधी धुवून जाण्याची शक्यता जास्त असते. तर याच्यावर उपाय काय असतो की मी सांगल्याप्रमाणे Trichoderma viride, Trichoderma harzianum, Pseudomonas fluorescens आणि बॅसिलस सबस्टिलिस ह्या जे काही जीवाणूजन्य बॅक्टेरिया आणि बुरशी याचा वापर करणे आपल्याला अनिवार्य आहे. जुन्या जमान्यामध्ये किंवा जुन्या जमाना सोडा, आता जंगलामध्ये लक्षात ठेवा, झाड बी पडतं, उगतं, वाढतं, फळतं आणि परत पडतं. तिथे जाऊन आपण पिके देतो का? नाही देत. तिथे जाऊन आपण बुरशीनाशक मारतो का? नाही मारत. मग तिथे का जगतं, मग आपल्या इथे का नाही जगत? आपण आपल्या जमिनीचा जो पोत आहे हा ढासळून टाकलाय, त्याच्यामध्ये जीवाणू होते. जसे गाईच्या शेणामध्ये 33, म्हणजे गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव म्हणतो, तसे 33 कोटी जीवाणू आपण आपल्या शेतीमध्ये होते ऑलरेडी आणि काही ठिकाणी आहेत अजून. पण आता ते समूळ नष्ट झाले असं म्हणता येईल, किंवा ऑर्गॅनिक जो आपला सेंद्रिय कर्ब होता तो कमी होऊन आपला खतामुळे किंवा बुरशीनाशकांमुळे आपल्या जमिनीचा पोत ढासळून गेला. तर यामध्ये तुम्ही Trichoderma ची फवारणी, Trichoderma 100 ग्राम, pseudomonas 100 ग्राम, बॅसिलस सबस्टिलिस 100 ग्राम असे एकत्र करून किंवा 50-50 ग्राम जरी केलं आणि दर 5व्या 6व्या दिवशी जरी मारलं चांगल्या कंपनीचं, तुम्हाला एक नंबर रिझल्ट येतील, एक नंबर. त्याच्या मागचं कारण सांगतो मी तुम्हाला. पाऊस पडून गेल्यानंतर आपले फंजीसाईड वॉश आउट होतात, पावसासोबत ते धुवून जातात, त्याचा इफेक्ट जास्त वेळ राहत नाही. पण जीवाणूजन्य ह्या ज्या बुरशा आहेत, हे जे बॅक्टेरिया आहेत, हे पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये एक टाकला की त्याचे हजार होतात, हजाराचे लाख होतात. म्हणजे माझा बोलायचा अर्थ काय आहे की जशी बुरशी, जसा तुमचा बॅक्टेरियल जो जीवाणू आहे, जीवाणूजन्य करपाही हा जॅन्थोमोनासमुळे येतो. जॅन्थोमोनास हा एक बॅक्टेरिया आहे, तसा एक pseudomonas बॅक्टेरिया आहे. जर जॅन्थोमोनास या वातावरणात वाढू शकतो तर pseudomonas का नाही वाढू शकत? एखादी करपा आहे आपला, अर्ली ब्लाइट किंवा लेट ब्लाइट, ती बुरशी, तशी Trichoderma बुरशी, ती जर वाढते या वातावरणात तर ही बुरशी का नाही वाढणार? मग हे जी जीवाणूजन्य बुरशी किंवा बॅक्टेरिया आहेत हे बी स्ट्रॉंग आहेत. जर त्यांचे 100 झाले, यांचे 1000 होणार आणि आमने सामने लढाई होणार. लढाई झाल्यानंतर विजय कोणाचा होणार? ज्याची स्ट्रेंथ जास्त त्याचा विजय होणार. म्हणजे काय करा, पावसाळ्यामध्ये दर 5व्या 6व्या दिवशी कल्चर, फक्त चांगल्या कंपनीचं कल्चर वापरा. आदल्या दिवशी त्याला 100-200 ग्राम गुळामध्ये भिजत घाला कल्चरला, 24 घंटे त्याला झाकून ठेवा, 1-2 वेळा ढवळा आणि तसं कल्चर तुम्ही रेडी ठेवा. त्याच्यातून उपसा, 5-10 टाक्या मारायला काही जड नाही. तर ही पहिली उपाययोजना तुम्ही 6-7 7-7 दिवस करा. जर कोणाला डाऊट असेल तर अगोदर तुम्ही कॉपर बेस फंजीसाईडचा फवारा करून घ्या, 5-6 दिवसानंतर हा फवारा करा. पाऊस पडायला लागल्यानंतर तुम्ही उभ्या पावसात मारा शेतकरी मित्रांनो, नुकसान होणार नाही. एक टाकल्यानंतर त्याचे 1000 दाणे जसे होण्याची कॅपॅसिटी तशी जीवाणूमध्ये आहे. पण ते कधी या मोसममध्ये तुम्ही जर म्हणलं सर मी उन्हाळ्यामध्ये मारतो, मग मी उन्हाळ्यामध्ये रिकमेंडेशन करणार नाही. त्यांचे जे स्पोर आहेत ते व्हायबल राहत नाही, आता व्हायबल राहतात. त्यामुळं ही गोष्ट पहिली करा. आता दुसरी गोष्ट असते हवा खेळती राहणे. मी काय सांगितलं, हवा खेळती राहणे. तर टोमॅटोच्या खालचे जे पानं आहेत खराब झालेले, आता होतं काय, एखाद्याचा प्लॉट खूप छान असतो, खूप छान असतो, त्याच्या शेजारी bacterial blight आलेला असतो. हे आपल्याला वाटतं की या प्लॉटवर येणार नाही, पण एक 5-6 दिवसांनी किंवा रातोरात 24 घंट्यामध्ये, आज संध्याकाळी आपण गेलो, दुसऱ्या सकाळी त्याच्या स्पॉट आलेले असतात बॅक्टेरियल. काय असतं, इनोकुलम असतो. जसं बियाणं एका जागेवर दुसऱ्या जागेवर नेलं रुकतं, तसं बॅक्टेरियलचा फंगलचा हवेमार्फत पाण्यामार्फतही प्रसार होतो. तर आपल्या शेतामध्ये जे काय म्हणतो मराठीमध्ये डेब्रिस म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला, म्हणजे जे काही अवशेष असतात टोमॅटोचे सडलेले पानं, कुजलेले पानं, हे तुम्ही समूळ नष्ट करा. हवा खेळती राहू द्या शेतामध्ये. जोपर्यंत तुम्ही हवा खेळती राहू देत नाही तोपर्यंत बॅक्टेरियल ब्लाईटवर कंट्रोल येणार नाही. तर दुसरी गोष्ट आपल्याला उपाययोजना काय करायची, शेतामध्ये एक इथेपर्यंत खराब झालेले पानं काढून टाकायचे. कंटाळा करू नका, कंटाळा केला तर आपलं नुकसान होणार आहे. खराब झालेले पानं काढून घ्या आणि त्याच्यावर नंतर बुरशीनाशकाची फवारणी घ्या किंवा ह्या बॅक्टेरिया म्हणजे ट्रायकोसुडो आणि बॅसिलसची तुम्ही फवारणी घ्या. ह्या गोष्टी केल्या जर तुम्ही करत राहिली, कंटिन्युटी आपल्याला ठेवणं आहे, जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत आपल्याला थकायचं नाही. पाऊस पडला 5व्या 6व्या दिवशी उचला, कल्चर करून ठेवा, 200 लिटर मध्ये करून ठेवा, त्याला झाकण करून ठेवा, त्याला गुळ टाका चला 5व्या 6व्या दिवशी आणायचं काम नाही बाजारातून. एकदा कल्चर आणले, 1-1 किलो तिने आणले, कालवले, तयार केले, त्याच्यातलं 100 लिटर तयार झालं, 50 लिटर फवारा, त्याच्यात 50 लिटर पाणी टाका, 250 ग्राम गुळ टाका, मग 5-50 ग्राम तुम्ही हे टाकू शकता ग्लुकोज, किंवा आलू असतात, आलू उकडून घ्या, तुम्ही भाजी करून घ्या, जे राहिलेलं पाणी त्याच्यामध्ये टाका. 6व्या 7व्या दिवशी परत आपलं कल्चर 100 लिटर तयार होईल, परत 50 लिटर काढा, 50 लिटर फवारा. ही सायकल तुम्ही महिना 2 महिने चालू द्या, काय प्रॉब्लेम आहे. हे जर तुम्ही करत राहिले आणि भिजवा झाडाला, डायरेक्ट कल्चरनं भिजवा, बघा कसं कंट्रोल येणार नाही. पण आपली मेहनत घेण्याची क्षमता नाही. 7व्या 8व्या दिवशी उभ्या पावसामध्ये एकमेव फवारणी असते जीवाणूजन्य औषधांची. तुम्ही मग ना बाकी फंजीसाईड मारू शकत ना दुसरे कोणते औषध मारू शकत, कारण ते कुठेही पडलं, खालून पडलं काय आणि वरून पडलं काय, ते त्याचं कामच करणार. कारण तो जीव आहे, तो जगणार या वातावरणामध्ये आणि तो दुसऱ्या जीवावर जगणारा जीव आहे, परोपजीवी जीव आहे. म्हणजे ते दुसऱ्या बुरशीला, दुसऱ्या बॅक्टेरियाला ते खाणार आणि जगणार. आणि मेन गोष्ट म्हणजे ते झाडाला हानिकारक नाही, कारण तुम्ही जर झाडावर फवारलं तर ते झाडाला म्हणजे जिवंत झाडाला, ते जिवंत झाडाच्या पेशीवर जगणारी बुरशी नाही, बॅक्टेरिया नाही तो. त्यामुळे आपल्या झाडाला 100% त्याच्यापासून नुकसान असं नाही. त्यामुळे ही गोष्ट करा, एकतर पानं विरळ करणे आणि या गोष्टीचा कल्चर करणे. जर आपण असं करत राहिलो तरच आपला प्लॉट बॅक्टेरियल करप्यापासून वाचू शकतो, इतर करप्यापासून म्हणजे लवकर येणारा उशीर येणारा करप्यापासून वाचू शकतो. झाड खराब झालं, छाटणी करा, त्याला बाजूला काढा. जोपर्यंत याच्यावर आपण मेहनत घेणार नाही तोपर्यंत मग या पावसामध्ये किती केलं, किती भारी बुरशीनाशक मारले तरीही कंट्रोल येणार नाही शेतकरी मित्रांनो. 6व्या 7व्या दिवशी तुम्ही हा कार्यक्रम राबवत जर राहिले तर 1 ते 1.5 महिना तुम्ही एक एक 3 किलो आणल्यानंतर परत परत आणायचं काम नाही. कल्चर वाढत चालला, त्याला झाकणान पॅक करायचं असतं, तुम्हाला माहिती आहे. कल्चर टाकल्यानंतर त्याला 24 घंटे पॅक करायचं असतं, 24 घंट्यातून एकदा ढवळायचं असतं, परत दुसऱ्या 24 घंटे उघडायचं, परत ढवळायचं. 100 झालं, 50 काढा, 50 फवारा, 50 मध्ये पाणी टाका, आलू उकडून ते पाणी टाका, परत थोडा गुळ वाढवा, थोडं ताक असलं टाका. ही सायकल कंटिन्यू चालू ठेवा. फक्त काय होईल, थोडं मेहनत लागेल, पंप मारायची ही गोष्ट होईल. आता तिसरी गोष्ट असते, झाडावर पाणी साचलेलं असतं, सतत पावसामुळे झाडावर पाणी साचतं, हवेतून बॅक्टेरिया येतो, त्याच्यावर बसतो आणि तो वाढतो. शक्य जर झाला तर ही गोष्ट मी कंपल्सरी सांगत नाही, शक्य जर झालं तर रिकामा पंप तुम्ही शेतातून फवारा. म्हणजे हवेचा जो पंप आहे, डस्टर तुमच्याकडे असेल, 4 स्ट्रोक डस्टर हवेवाला, तो चालवा तुम्ही शेतातून. डस्टिंग करायचा कंटाळा आला असेल तर रिकामा हवा मारा त्या झाडांवर, त्याच्यावरचं जे पाणी असतं झाडावर साचलेलं ते रिकामं करायचा प्रयत्न करा. हे थोडं अवघड टास्क आहे. हे अवघड काय करा, एवढं सर तुम्ही म्हणाल आम्ही आता हवा मारली, आणि परत तुम्ही हे म्हणताय एक घंट्याने पाऊस पडला, ज्या दिवशी तुम्हाला वाटतं दिवस कोरडा जाणार, सकाळी सकाळी ते झाडं सुके करा, सुकवा त्यांना लवकर हवेनं, आर्टिफिशियल हवा म्हणजे पाठीवर पंप घेऊन रिकामा पंप एक 10 ओळी मारायला काही वेळ लागत नाही, 5 मिनिटाचं काम. म्हणजे एक काम आपण करू शकतो. जर आपल्याला झाडं जगवायचे तर आपण काहीही करू शकतो, जर जगवायचे नसेल तर मग काहीच प्रॉब्लेम नाही. हे झालं वरतून. आता खालूनही Trichoderma, pseudomonas, पोचनिया तुम्ही खालून देत चला, त्याचाही अपटेक होऊ शकतं. त्याच्यानंतर NPK available NPK करण्यासाठी NPK कोणचं मिळतो मार्केटमध्ये चांगल्या कंपन्यांचा, त्याचं कल्चर करून सोडा. पावसाळ्यामध्ये जीवो जीवस्य जीवनम, जोपर्यंत आपण बाहेरचे जीव जगताय तोपर्यंत आपण जे आर्टिक म्हणजे बेनिफिशियल जीवाणू आहे त्यांना वाढवा आणि त्यांचा फायदा करून घ्या. निसर्गाने दिलाय त्याचा वापर करून घ्या. एकदा पावसाळा हिवाळा संपला की मग ह्या गोष्टी आपल्याला जगू शकत नाही, आपल्या जमिनीचा पोत आपण सुधरू शकत नाही. म्हणजे जोपर्यंत निसर्गाने दिलं त्याचा आपल्याला फक्त डायव्हर्ट करायचं काम. नळाला पाणी वाया जातंय, तुमचं टाकं रिकामं, तुम्हाला फक्त नळी लावून टाक्यामध्ये पाणी नेण्याची गरज आहे. तर ह्या गोष्टी करा मंडळी. ह्या केल्यानंतरच तुमच्या टोमॅटोचा जो bacterial blight आहे किंवा इतर जे करपे हे 99% कंट्रोलमध्ये येऊ शकतात. 100% मी हमी घेत नाही, कारण की सांगितलेले उपाय 100% होत नसतात. आणि आला 100% कंट्रोल तर व्हेरी गुड, गजानन महाराजचीच कृपा. आणि बरेच दिवस झाले मी ऑनलाईन व्हिडिओ म्हणजे ऑन कॅमेरा व्हिडिओ दिला नाही, माझ्याही मागं काम आहे, तरीही माझा प्रयत्न चालू असतो की जे जे जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम येतात तेव्हा तेव्हा मी मात्र व्हिडिओ देतोच. आता मला जाणवायला लागले शेतकऱ्यांना ही अडचण यायला लागली, तर मी हा व्हिडिओ नक्की घेऊन आलो. आणि दुसरा एक प्रॉब्लेम होता तो नेमेटोडचा, तर नेमेटोड लक्ष ठेवा, नेमेटोडवर कंट्रोल ठेवा. या पावसाळ्यामध्ये नेमेटोडमुळे प्लॉट जाण्याची शक्यता आहे, तर नेमेटोडचा व्हिडिओ मी स्पेशल करेन, कारण हा व्हिडिओ लॉंग झालाय. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतो मंडळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मंडळी. धन्यवाद. राम राम. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.